नमो बुद्धाय, जय भीम. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने आम्ही महाराष्ट्र दौरा करत आहोत आणि हा दौरा करत असताना आम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे अनुभव, वेगवेगळे ठिकाणं बघण्याची संधी मिळत आहे, याचा खरोखरीच खूप आनंद आहे. आणि जेव्हा आम्ही 20व्या जिल्ह्यामध्ये पोहोचलो, ठाणे जिल्ह्यामध्ये पोहोचलो, तर आम्हाला बुद्धभूमी फाउंडेशनमध्ये येण्याची संधी मिळाली, राहण्याची संधी मिळाली. आणि या बुद्धभूमी फाउंडेशनच्या अंतर्गतच आपल्याला एक असं स्मारक बघायला मिळणार आहे ज्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं आपण स्मारक म्हणता येईल. ते स्मारक म्हणजे रमाईचं स्मारक. तर हे स्मारक गेल्या वर्षभरामध्ये अगदी डौलाने उभं राहत आहे आणि लवकरच याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. तरी आपण इथल्या पदाधिकाऱ्यांकडनं, माझ्यासोबत गायकवाड सर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया या स्मारकाबद्दल आणि या बुद्धभूमी फाउंडेशन बद्दल.
जय भीम, जय रमाई. मी नवीन गायकवाड, ठाणे जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय बौद्ध स्थळ बुद्धभूमी फाउंडेशन आपण बघत असाल, 29 एकरचा हा प्रकल्प आहे. त्या ठिकाणी मोठा असं बुद्धविहार आहे. म्यानमारवरून दोन बुद्धरूप या ठिकाणी आलेले आहेत आणि जगातील संपूर्ण जे बौद्ध राष्ट्र आहे त्या बौद्ध राष्ट्रांना या बुद्धभूमीबद्दल माहिती आहे. बऱ्याचशा धम्मपरिषदी या ठिकाणी झालेल्या आहेत. हर्षद कांबळी सर त्यांनी सुद्धा एक मोठी धम्मपरिषद या ठिकाणी संपन्न केली आणि विविध कार्यक्रम, धम्मप्रचाराचे विविध कार्यक्रम या ठिकाणी होतात. मोठ्या प्रमाणात भिक्खू संघ या ठिकाणी निवासी येतो, ज्याप्रमाणे तुम्ही आज या ठिकाणी निवासी होतात. एक निवास आहे या ठिकाणी होतं. मागे एक्स्ट्रा विद्यार्थ्यांचं जे आंदोलन होतं, मुंबई टू कल्याण चालू होतं, तर त्यांना या ठिकाणी निवास देण्यात आला, त्यांची सोय या ठिकाणी करण्यात आली.
कल्याण, हो.
जवळजवळ एक महिना आंदोलनाला जिवंत ठेवण्याचं काम बुद्धभूमीने केलेलं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना, PhDच्या विद्यार्थ्यांना तो न्याय मिळवून देण्यासाठी इथले सगळे उपासक, बुद्धभूमीचे सगळे प्रचारक, सगळे त्या विद्यार्थ्यांच्या मागं उभे होते. म्हणजे एक क्रांतीभूमी आपण म्हणू हिला, बुद्धभूमी एक क्रांतीभूमी आहे.
छान.
म्हणजे धम्म प्रत्येक गोष्टी देऊ शकतो. एक उदाहरण आहे बुद्धभूमी. बुद्धभूमीमध्ये बराच संघर्ष आहे आणि या संघर्षातून आदरणीय भंते गौतम रत्न थेरो त्यांच्या मार्गदर्शनाखाली भूमी संपूर्ण कार्यरत आहे. आपण बघू शकतो की या भूमीमध्ये आपण बघितलं, महाराष्ट्रामध्ये माता रमाईचं स्मारक वणंदला आहे, जसं पाहिजे तसं नाहीये. परत आपण वरळीला अजूनही त्या स्मारकाचा संघर्ष होत आहे. अजूनही प्रशासन जसे पाहिजे तसे स्मारक बांधून देत नाही. स्थानिक लोक त्याची मागणी करतायत. ज्या ठिकाणी माता रमाईचा अंत्यविधी झाला त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. आवाज बुलंद होतो तरी प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे, तेही स्मारक होत नाही. तर आपण विचार केला का नाही ठाणे जिल्ह्याच्या स्तरावर एक स्मारक झालं पाहिजे माता रमाई संदर्भात, कारण की माता रमाईचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे. बाबासाहेबांसोबत ती होती म्हणून बाबासाहेब घडू शकले. बाबासाहेब ती नसती तर काही घडू शकलं नसतं, कारण की तिचं योगदान खूप मोठं आहे. आणि त्यासाठी आपण म्हणतो की तिला कुठेतरी लीड केलं पाहिजे, तिला कुठेतरी पुढे आणलं पाहिजे, तिचे विचार लोकांमध्ये गेले पाहिजे, ती शेवटपर्यंत जिवंत राहिली पाहिजे. या उद्देशाने स्मारक या ठिकाणी बांधण्यात आलं. पण खरं तिच्या लेकरांनी, आम्ही ज्यावेळेस हा प्रवास सुरू केला 7 फेब्रुवारी 2024ला, आमच्या हातामध्ये एक रुपये नसताना हा प्रवास सुरू केला. पण बघितलं तिच्या लेकरांनी खरंच तिच्यासाठी ज्यावेळेस हा विषय मांडण्यात आला समाजामध्ये, एकानेही नकार दिला नाही आणि एका वर्षामध्ये जवळजवळ 30 लाख रुपये खर्च करून आम्ही आतापर्यंत एवढं काम केलेलं आहे. अजून 30 लाखाचा खर्च आहे आणि तोही आम्ही पूर्ण करणार. 25 मेची आमची तारीख आहे की लोकार्पण करायची एक तारीख आम्ही डिक्लेअर केलेली आहे. पण त्या उद्देशाने कसं करता येईल हा वाटचाल आमचा प्रवास सुरू आहे. एक मोठं काम आहे माता रमाईला प्रेझेंट करण्याचं. आम्ही जरी गेलो तरी अनेक पिढींना ते स्मारक प्रेरणा देत राहील की माता रमाई होती म्हणून बाबासाहेब आहे. हाच उद्देश आहे. आणि भूमीसुद्धा भविष्यामध्ये तुम्हाला बरेच प्रकल्प या ठिकाणी बघायला मिळतील. रिक्लायनिंग बुद्ध आहे, जागतिक बौद्ध स्मारक या ठिकाणी होणार आहे. बरेचसे प्रोजेक्ट आपण शासनाला पण दिलेले आहेत. भविष्यामध्ये याचा कायापालट होताना तुम्हाला बघायला मिळेल.
आपण बघितलं, हा 29 एकरचा एरिया आहे आणि या ठिकाणी गायकवाड सरांनी जर सांगितलं की नियोजित खूप कार्यक्रम आहे. तर गायकवाड सर, मला तुम्हाला असं सांगायचं आहे, विचारायचं आहे की आपल्या जनतेला, बाबासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या लोकांना किंवा इतर सर्व भारतीयांना आपण या स्मारकाबद्दल, ह्या बुद्धभूमी फाउंडेशन बद्दल काही सांगू इच्छितात का, म्हणजे ते आपल्याला जोडले जातात?
मी या ठिकाणी सर्वांना आव्हान करेल की जर भविष्यामध्ये आपण बघितलं, कल्याण ही सेंटर आहे ठाणे जिल्ह्याचं आणि एक स्मार्ट सिटी होण्याच्या मार्गावर आहे आणि या स्मार्ट सिटीच्या जागेवर आपली जागा 29 एकर म्हणजे आपण सगळ्यात श्रीमंत आहोत. तर म्हणून इथं रक्षण करणं, इथं जतन करणं, हिला डेव्हलप करणं ही आपली जबाबदारी आहे आणि सगळ्या गोष्टी आर्थिक सहकार्याशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून मी आव्हान करेल, विनंती करेल, या ठिकाणी जे जे प्रकल्प लोकहितासाठी राबवले जात आहेत त्याला आपण सहकार्य करावं. विशेषतः ब्लड प्रोजेक्ट आहे आपला माता रमाई स्मारक, त्यासाठी आपण आर्थिक सहाय्य करावं. हे लवकरच आपल्यासमोर उभं राहणार आहे आणि हे जास्त करून आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांसाठी म्हणजे अभ्यासाला कसं बसता येईल ही सुविधा या ठिकाणी सिटिंग अरेंजमेंट आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहोत. झाडं पूर्ण सुशोभीकरण, म्हणजे विद्यार्थी आल्यानंतर इथं बसला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, त्याला निवांत ठिकाण आम्ही या ठिकाणी त्यासाठी बनवलेलं, म्हणजे आईचा निवास आपण या ठिकाणी बनवू.
बरोबर.
तर अशा उद्देशाने वाटचाल आहे. ठाणे जिल्ह्याच्या स्तरावर आपण आंतरराष्ट्रीय बौद्ध स्थळ बनवायचं असेल तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे.
निश्चित.